Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग एकतीस. सम्राट, सोड तिला. सेजलचा पांढरा पडलेला चेहरा बघून रावसाहेब धावतच त्यांच्याजवळ गेले. सेजलच्या गळ्यावरील त्याचे हात दूर करण्याचा ते प्रयत्न करू लागले, पण सगळं व्यर्थ. रागात असलेल्या त्याची पकड अधिक अधिक घट्ट होऊ लागली. तू का असे अर्धवट पिक्स आम्हाला पाठवलेस? तुला माहीत होते ना आध्या आमच्या विक्रमची वाईफ होती? मग असे खेळ खेळताना तुला काहीच कसे वाटले नाही? एवढी निर्दयी कशी कोणी असू शकते? सेजलला सोडून देत सम्राट रागाने तिला बघू लागला. त्याचे श्वास फुलले, बोलल्याही जात नव्हते त्याला. रावसाहेब, त्यांची पत्नी घाबरून त्याला बघू लागले. सम्राट, तू तू ठीक आहेस? कधी नव्हे ते रावसाहेबांना त्याच्यासाठी वाईट वाटले. सेजल गळ्याला हात लावून घाबरून त्याला बघत होती. काय वाईट केले होते ग आम्ही तुझे, जे असे आमच्या जीवावर उठलीस? आम्ही तर प्रेमच केले होते ना तुझ्यावर. त्याची एवढी मोठी शिक्षा की आमच्या बायकोपासून तू आम्हाला दूर करायला निघालीस. तुझ्यामुळे आम्ही मुलींचा रागराग करू लागलो, पण आमची आध्या खूप चांगली आहे, पण तुझ्यामुळे आम्ही तिला चुकीचे समजून बसलो. परत एकदा आपण फसवले गेलो म्हणून नको ते करून बसलो. तुला काय वाटते, आम्हाला आध्यापासून दूर करून तू आमच्या आयुष्यात परत येऊ शकशील? तर तसे काहीच होणार नाही. आम्ही तुझा फक्त तिरस्कार करतो. तू कितीही प्रयत्न कर, पण आम्ही कधीच तुझा स्वीकार करणार नाही. रागाने बोलून सम्राट हॉस्पिटलमध्ये निघून गेला. का तू त्याच्या मागे लागून आहेस सेजल? पहिलेच त्याला कमी त्रास the less का, की अजून त्याला उद्ध्वस्त करायला निघालीस? आज मला खरंच लाज वाटते तुला माझी मुलगी म्हणून घ्यायला. हे सगळं तुमच्यामुळे झाले. सेजलची आई दोन्ही बापलेकींवर जडजडीत कटाक्ष टाकून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. रावसाहेबही तिच्याकडे एकवार बघून त्यांच्या रूममध्ये गेले. सेजल तिथेच हॉलमध्ये उभी राहिली. आम्ही इथे एक क्षणही राहणार नाही. हे घर नसून कोंडवाडा आहे. इथे तर श्वास गुदमरतो आमचा. विक्रम चिडून बोलला. कुठे जाणार आहात तुम्ही? आता तुम्हाला हे घरातील नियम नको वाटतात? कोंडवाडा समजता घराला. मोहिते पाटलांच्या वाड्याबाहेर पाऊल ठेवताच तुम्हाला किंमत कळेल इथली, इथल्या नियमांची, आमची. शेवटी हाच कोंडवाडा तुम्हाला सुरक्षित वाटेल. अहिल्याबाई जरा तोऱ्यातच विक्रमकडे बघू लागल्या. हा वाडा कधीच कोणासाठी सुरक्षित नाही. रोज कोणाला तरी त्रासात बघून जीव तळमळतो आमचा. आम्ही आणखी कोणाला असे तिळतिळ तुटताना नाही बघू शकत. विक्रम बोलून खांद्यावरची सॅक सोफ्यावर ठेवून जानकीबाई रघुनाथरावांच्या पायात आशीर्वाद घ्यायला वाकला. विक्रम, तुमची ही जिद्द सोडा. आम्ही सगळे ठीक आहोत. तुम्ही आम्हाला सोडून कुठेही जाऊ नका. तुम्हाला बघूनच तर आम्हाला जगायला प्रेरणा मिळते. जानकीबाई त्याला मिठीत घेत बोलल्या.
आम्ही नक्कीच परत येऊ आई. एक असे विश्व तयार करू जिथे सगळेजण मोकळा श्वास घेऊ शकतील. कोणालाच मनाविरुद्ध जगण्याची गरज पडणार नाही. आता आम्हाला जाऊ द्या. जानकीच्या कपाळावर ओठ टेकवत विक्रम बोलला. सम्राट, या सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावर सोडून जात आहोत. सांभाळा स्वतःला. सम्राटला मिठी मारत कातर स्वरात विक्रम बोलला. जाणं गरजेचं आहे का? तू जिद्द सोड ना विक्रम, आम्ही नाही राहू शकणार इथे तुझ्याशिवाय एकटे. सम्राट रडत बोलला. तू असं मुलींसारखा रडताना छान नाही दिसत. विक्रम त्याचे डोळे पुसत हसतच बोलला. सगळ्यांचा निरोप घेत विक्रम वाड्याच्या बाहेर पाऊल टाकणारच की तुमच्या मागे मोहिते पाटलांचं नाव आहे म्हणून मागे पुढे लोकांची फौज उभी असते तुमच्या. सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात, त्याचाच घमंड आला आहे तुम्हाला. वाड्याबाहेर एक दिवस जगून पहा म्हणजे सगळी अकड निघून जाईल तुमची. अहिल्याबाई चिडून बोलल्या. तसे विक्रमची पावलं जागीच थांबली. विक्रमचे असे बगावत करणे त्यांना मुळीच मान्य नव्हते. ठीक आहे मोठी आई, तुम्ही दिलेले नाव आडनावाचा आम्ही त्याग करतो. तुमच्या नावाशिवाय आम्ही काहीतरी नक्कीच करून दाखवणार. जोपर्यंत आम्ही स्वबळावर काहीतरी मोठं अचीव करत नाही या वाड्यावर परत येणार नाही. शब्द आहे आमचा. अहिल्याबाईच्या डोळ्यात बघत विक्रम बोलला. चेहऱ्यावर गर्व, डोळ्यात काहीतरी करण्याची जिद्द. सगळे रडतच त्याला बघत होते. तुम्ही विनाकारण विषय वाढवत आहात विक्रम. अजूनही वेळ गेली नाही, माघार घ्या. बाहेर आयुष्य खूप कठीण आहे. तुम्ही अजूनही लहान आहात. हवं तर तुम्ही हॉस्टेलला राहायला जा, पण असे करू नका. अहिल्याबाई त्याला समजावत बोलल्या. माफ करा मोठी आई, पण आमचा निर्णय झाला. बोलून विक्रम बाहेर निघून गेला. ते परत कधी आलाच नाही. भूतकाळातील सगळ्या घटना आठवून जानकीबाई मोठमोठ्याने रडू लागल्या. जानकी, सावरा स्वतःला, किती त्रास करून घेत आहात? रघुनाथराव त्यांना मिठीत घेत समजावू लागले. आम्ही आमच्या पोटच्या गोळ्याला गमावले हो. आमचा विक्रम सुखरूप आहे समजत होतो, पण ते आमच्यावर एवढे नाराज होते की त्यांना आम्हाला भेटावेसेही वाटले नाही. आम्ही आई म्हणून कुठेतरी कमी पडलो. जे काम आमच्या विक्रमची आत्या सहा सात महिन्यापासून करत आल्या तेच आम्ही पहिले केले असते तर आमचे विक्रम कायम आमच्यासोबत असते. जानकीबाई रडत बोलल्या. हे हे सगळं ताईमुळे झाले. त्यांनाच हे नको ते रूढी परंपरा सोडायच्या नव्हत्या. त्यांच्यामुळेच आमचे विक्रम हे घर सोडून गेले. आज त्यांच्यामुळेच ते परत येऊ शकले नाही. आम्ही ताईला कधीच माफ करणार नाही. बोलतच जानकीबाई रडू लागल्या. दारात उभी असलेल्या अहिल्याबाईचे डोळे भरून आले. मनात अपराधी भाव घेऊन आल्या पावली त्या निघून गेल्या.
असेच आठवडा निघून गेला. सगळे आध्याच्या शुद्धीवर येण्याची वाट बघत होते. सगळ्यांनी सम्राटसोबत बोलणे टाकले. तो एकटाच हॉस्पिटलमध्ये दिवसरात्र शून्यात नजर लावून बसलेला असायचा. जानकीबाई तर अहिल्याबाईकडे बघतही नव्हत्या की बोलतही नव्हत्या. जानकीबाई रोज आध्याला बघायला यायच्या. तिच्यात त्या विक्रमला शोधू लागल्या. तुम्ही अगदीच आमच्या विक्रमची प्रतिकृती आहात आध्या. लवकर बरे व्हा. आम्ही आमच्या विक्रमला तर गमावून बसलो, पण तुम्हाला गमवायचे नाही. जानकीबाई तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत हलकेच पुटपुटल्या. डोळे भरून आले. त्यांनी खाली झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्यांच्या डोळ्यातील पाणी आध्याच्या बंद पापण्यांवर पडले तसे हलकेच तिची हालचाल झाली. जानकीबाई तिच्या जवळून उठून बाहेर जातच होत्या की आध्याने त्यांचे बोट पकडले, जसे एखादं छोटं मूल त्याच्या आईचे पकडतो. जानकीबाई आश्चर्याने वळून तिला बघू लागल्या. मम्मी, पप्पा, प्रयाग ग्लानीतच आध्या बडबड करू लागली. आध्या, आध्या, आम्ही तुमच्या आई, डोळे उघडा. खुश होत जानकीबाई तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. खुशीने डोळे वाहू लागले. प्रयाग, आध्या हळूच पुटपुटली, पण लगेचच तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. जानकीबाईने घाबरतच डॉक्टर कॉलची बटन प्रेस केली. तसे पळतच डॉक्टर, नर्स I C यूच्या दिशेने आले. डॉक्टर, काय झाले? त्यांना बघून सम्राटने घाबरून विचारले. Don't know, आत गेल्यावरच कळेल. एक्सक्यूज मी, बोलून डॉक्टर लगबगीने आत निघून गेले. सम्राट काचेतून आत डोकावून बघू लागला, पण स्पष्ट काहीच दिसत नव्हते. डॉक्टर आध्याला तपासत होते तर जानकीबाई तोंडाला पदर लावून तिला एकटक बघत होत्या. कासावीस तो आत सुरू असलेली हालचाल बघू लागला. हृदय उगाच भीतीने वेगाने पडू लागले. काही वेळाने डॉक्टर बाजूला झाले तशी आध्या त्याच्या नजरेस पडली. तोंडावरचे काढलेले ऑक्सिजन मास्क, डोळे मिटून निपचित पडलेली ती. त्याचे हार्टबीटच स्किप झाले. आध्या, तो कातर स्वरात पुटपुटला. लगेच दरवाजा पुश करून तो आत गेला. आध्या, आध्या उठ. तू तू असे नाही करू शकत. मान्य आमची चूक झाली, पण त्याची एवढी मोठी शिक्षा आम्हाला मान्य नाही. तुला उठावंच लागेल. आमच्यावर रागव, हवं तर मार, तुझा अधिकार आहे, पण आम्हाला सोडून जाऊ नकोस. आम्ही नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. प्लीज ना बायको, आमच्यासाठी परत ये. सम्राट तिला मिठी मारत असंबद्ध बडबड करू लागला. जानकीबाई, डॉक्टर, नर्स हताश नजरेने त्याला बघू लागले. अचानक मशीनचा बीप बीप आवाज वाढला. आध्या मोठमोठे श्वास घेऊ लागली. दादासाहेब, सम्राटला दूर व्हायला खुणावत डॉक्टरांनी लगेच तिच्या तोंडावर मास्क लावले. छातीवर शॉक ट्रीटमेंट दिली तसे आध्याचे हार्टबीट नॉर्मल सुरू झाले. तिला इंजेक्शन दिले. Now she is fine. उद्या सकाळपर्यंत शुद्धीवर येतील, तेव्हा बाकी टेस्ट करून घेऊ. डॉक्टर सम्राटकडे बघत हसतच बोलले.
Thank you, thank you so much doctor. डॉक्टरचे हात दोन्ही हातात पकडून डोक्याला लावून सम्राट पुटपुटला. डॉक्टर बाहेर निघून गेले तसे सम्राट आध्याचे हात हातात घेऊन तिच्या शेजारी बसला. डोळ्यात पाणी, ओठावर हसू. Thank you बायको. हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवत सम्राट तिच्याकडे एकटक बघू लागला. त्याला तसे बघून जानकीबाई डोळे पुसत बाहेर निघून गेल्या. सकाळी आध्या शुद्धीवर आली. डॉक्टर तिला तपासत होते. मोहिते पाटील फॅमिली बाहेर उभे डॉक्टर येण्याची वाट बघत होते. आध्या भिरभिरत्या नजरेने कोणाला तरी शोधत होती. डॉक्टर, मला काय झाले? आध्याने अगदीच क्षीण आवाजात विचारले. घाबरू नका, आता तुम्ही ठीक आहात. छोटासा ॲक्सिडेंट झाला होता तुमचा, डॉक्टर तिला तपासत बोलले. तशी आध्या शांत झाली. आता तुम्हाला रूममध्ये शिफ्ट करू, मग तुम्ही तुमच्या फॅमिलीला भेटू शकता, बोलून डॉक्टर बाहेर निघून गेले. आध्या डोळे मिटून शांत पडून राहिली. डॉक्टर, कशी आहे ती? सम्राटने विचारले. त्या ठीक आहेत, थोड्या वेळाने तुम्ही त्यांना भेटू शकता, डॉक्टर बोलले. तसे सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. काही वेळातच आध्याला व्ही आय पी रूममध्ये शिफ्ट करण्यात आले. आध्या, जानकीबाईने तिच्या शेजारी बसत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवले. तसे आध्या अनोळखी नजरेने त्यांना बघू लागली. कसे वाटत आहे आता? गालात हसत त्यांनी विचारले. तुम्ही मला ओळखतात का? आध्या गोंधळून बोलली. तसे जानकीबाईचा तिच्या डोक्यावर फिरणारा हात जागीच थांबला. आध्या, अहो मी तुमची आई, जानकीबाई गोंधळून बोलल्या. आई? आध्या विचित्र एक्सप्रेशन देत त्यांना बघू लागली. आंटी, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. तुम्ही माझी आई नाही, माझी आई तर केव्हाच, बोलून आध्या हुंदके देत रडू लागली. आध्या, अहो शांत व्हा, असे रडू नका, त्रास होईल तुम्हाला. आणि आम्ही तुमच्या आई म्हणजे तुमच्या सासूबाई आहोत, जानकी तिला धीर देत बोलल्या. सासूबाई? आध्या आता मात्र पॅनिक झाली. नजरेसमोर प्रयागचा चेहरा तरळून गेला. ती मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली. डॉक्टर, डॉक्टर, जानकीबाई घाबरून आवाज देऊ लागल्या. तसे शेजारच्याच रूममध्ये राऊंडवर आलेले डॉक्टर पळतच आत आले. बाहेर बसून असलेले सम्राट आणि फॅमिली घाबरून आत जाऊ लागलेच की नर्सने त्यांना अडवले. डॉक्टर आध्याला चेक करू लागले. तिचे बीपी शूट झाले होते. डॉक्टरांनी लगेच तिला इंजेक्शन दिले. ती हळूहळू नॉर्मल झाली. ती पाणावलेल्या नजरेने जानकीबाईला बघू लागली. भाई, डॉक्टर, माझा भाई कुठे आहे? आध्याने मोठा श्वास घेत हळू आवाजात विचारले. तुम्हाला आरामाची गरज आहे मॅम, डॉक्टर बोलले. त्यावर आध्याने काही न बोलता डोळे मिटले. औषधांमुळे तिला लगेच झोप लागून गेली. जानकीबाई रडतच तिला बघू लागल्या. डॉक्टर, अचानक काय झाले यांना? जानकीबाईने विचारले. डॉक्टरांनी त्यांना बाहेर यायला खुणावले. तुम्ही त्यांच्यासोबत आत होतात, नेमकं काय बोलणं झाले तुमच्यामध्ये? डॉक्टरांनी जानकीबाईला विचारले. तसे जानकीबाईने खरं काय ते सांगितले. अचानक डॉक्टरांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले. त्यांचे भाई आले का? डॉक्टरांनी गंभीर स्वरात विचारले. त्यावर सगळे एकमेकांना बघू लागले. आध्याच्या टेन्शनमध्ये अभयला तिचे ॲक्सिडेंट झाल्याचे सांगायचेच विसरून गेले होते. त्यांना लवकर बोलावून घ्या, डॉक्टर बोलले. पण झाले काय डॉक्टर? आबासाहेबांनी विचारले. माफ करा आबासाहेब, मी नक्की सांगू शकत नाही, पण त्यांच्या डोक्याला मार लागल्याने होऊ शकते त्यांच्या मेमरीवर इफेक्ट झाला असेल. त्या जागे झाल्यावरच कळेल, तोपर्यंत त्यांच्या भावाला बोलवून घ्या, डॉक्टर बोलले. तसे सगळे शॉक झाले. सम्राट तर लडखडत मागे बेंचवर बसला. डोळे भरून आले. आध्या आम्हाला विसरली? आमची बायको आम्हाला विसरली? असे कसे विसरू शकते ती? सम्राट तोंडातच पुटपुटला. सगळे पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागले. बघितले काय होऊन बसले? हे फक्त तुमच्यामुळे झाले सम्राट. तुमच्या रागामुळे, तुमच्या अविचारी वागण्यामुळे आमच्या विक्रमची आध्या आम्हाला विसरल्या, फक्त तुमच्यामुळे. जानकीबाई सम्राटच्या गालावर लागोपाठ मारू लागल्या. सम्राट पुतळ्यासारखा जानकीबाईला बघत होता. डोळे वाहत होते, पण तो काहीच रिॲक्ट करत नव्हता. जानकी, सांभाळा स्वतःला, हे हॉस्पिटल आहे, रघुनाथराव त्यांना अडवत बोलले. बघा ना अहो, काय झाले? आध्या आम्हाला ओळखत नाही. आम्हाला आंटी बोलल्या त्या. नेहमी आई आई करत मागे असणाऱ्या त्या एका क्षणात आम्हाला परक्या झाल्या. जानकीबाई आक्रोश करू लागल्या. संध्याकाळच्या सुमारास अभय हॉस्पिटलमध्ये आला. मला असे लगबगीने का बोलावून घेतले? सगळं ठीक तर आहे ना? आबासाहेबांच्या जवळ येत अभयने विचारले. त्यांची नजर शून्यात नजर लावून बसलेल्या सम्राटवर पडली. प्रत्यक्षात पहिल्यांदा बघत होता तो सम्राटला. विक्रमपेक्षा खूप वेगळा, पण तेवढाच हँडसम.
सम्राट? अभयने त्याला आवाज दिले तसे सम्राट भानावर येत त्याच्याकडे बघू लागला. नजरेत अनोळखी भाव. मी अभय, आध्याचा भाई. आपण आज पहिल्यांदा भेटत आहोत. अभय हलके गालात हसत बोलला. त्याला बघताच सम्राटने त्याला मिठी मारत रडू लागला. तसेही आध्याचे ॲक्सिडेंट झाले तेव्हापासून तो एकटा स्वतःशी भांडत होता. सगळे तर त्याच्याकडे एका अपराध्यासारखे बघत होते. त्याला साधे कोणी सांत्वनासुद्धा दिले नव्हते. सगळ्यांच्या तिरस्कारित नजरा आणि आध्याची अवस्था पुरताच तुटला तो. पण कोणासमोर मनही मोकळे करू शकत नव्हता तो. तू असा रडतोस का? त्याला दूर करत अभयने जरा गोंधळून विचारले. अभय, आम्हाला माफ करा, तुम्हाला पहिलेच सांगायला हवे होते, पण आम्ही विसरलो. आध्याचे ॲक्सिडेंट झाले. आबासाहेब बोलले तसे अभयच्या पायाखालची जमीनच सरकली. ॲक्सिडेंट? कसे? ती ती आता कशी आहे? ती ठीक तर आहे ना? अभय पॅनिक होत एकावर एक प्रश्न विचारू लागला. आबासाहेबांनी सम्राटवर एक रागीट कटाक्ष टाकले तसे सम्राटने नजर झुकवली. मग आबासाहेबांनी सगळं त्याला सांगायला सुरुवात केली. शिवाय सम्राटने आध्यावर केलेले आरोप, तिला एकटीला सोडून गेल्याचे, आता ती ठीक आहे कळताच अभयने मोकळा श्वास घेतला. स्वतःला सावरत तो सम्राटजवळ गेला. तू काळजी करू नकोस, ती खूप स्ट्रॉंग आहे, लवकर बरी होईल ती. अभय बोलला तसे सम्राट एकटक त्याला बघतच राहिला. किती साधे होते दोघेही बहीण भाऊ. जेव्हा त्याला कळेल त्याच्या बहिणीची अशी अवस्था सम्राटमुळे झाली तर तो माफ करेल का? पण आबासाहेबांनी पहिलेच या गोष्टी लपवून ठेवल्या. त्याने आबासाहेबांकडे पाहिले तर ते भावहीन नजरेने त्यालाच बघत होते. सम्राटने नजरेनेच त्यांना धन्यवाद केले. आध्या, अभयने तिच्या डोक्यावरून हात फिरवले. तिला असे बघून त्याचे डोळे भरून आले. पहिल्या ॲक्सिडेंटमध्येही ती कसेबसे जगू शकली होती. त्यात प्रयाग गेल्याचा धक्का, जिवंत लाश झाली होती जणू. परत एकदा तिच्यावर आलेले संकट टळले होते यासाठी देवाचे आभार मानावे की वारंवार तिची परीक्षा घेतो म्हणून नाराज व्हावे. पण सध्या तर ती सुखरूप आहे याचे समाधान होते. भाई, आध्याने कातर स्वरात आवाज दिले. त्याला बघताच तिचे डोळे भरून आले. तिच्या तोंडून भाई ऐकून त्याला भरून आले. त्रास होत आहे का? अभयने काळजीने विचारले. तिने होकारात मान हलवली. दोघे थोडा वेळ असेच बोलत राहिले. एव्हाना तिच्या बोलण्यातून त्याला कळून चुकले, आध्या मागचे काही महिने विसरली. ती फक्त चांदगडला आल्याचे तिच्या लक्षात होते. तिचे सम्राटसोबत जबरदस्ती झालेले लग्न, कोल्हापूर सगळं विसरली होती. पाच सहा दिवसांनी आध्याला डिस्चार्ज देण्यात आले. सगळे मोहिते पाटील त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये आले होते, पण डॉक्टरांनी तिला भेटायला मनाई केल्याने सगळे दुरूनच तिला बघत होते. आध्या बेडवर बसून होती तर अभय तिचे सामान पॅक करत होता.
सिस्टरच्या मदतीने तिला व्हीलचेअरवर बसवून तिला तो बाहेर घेऊन आला. तिला बघताच सगळे सावरून उभे झाले. अभयने सगळ्यांना हात जोडून निरोप घेतला. जानकीबाईला हुंदका दाटून आला तसे त्याने तोंडावर पदर ठेवले. सगळ्यांनी मानेनेच त्याला निरोप दिला. सम्राट एका भिंतीच्या आडून तिला बघत होता. तिच्यासमोर येण्याची त्याची हिंमतच झाली नाही. ती नजरेआड होईपर्यंत सगळे तिला बघतच होते. सम्राट पळतच खाली गेला. ती नुकतीच कारमध्ये बसली. अभयची नजर सम्राटवर पडली तसे सिस्टरला आध्याकडे लक्ष द्यायला सांगून तो सम्राटजवळ गेला. मी समजू शकतो तुला आता काय वाटत असेल, पण माझीही मजबुरी आहे. आध्या तुला, परिवाराला विसरली. डॉक्टरांनी तिला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला सांगितले. पण तू हवं तिला बघू शकतोस. मी तुला कॉल करेन. ती बरी झाली की तिला सांगेन तुझ्याविषयी. तोपर्यंत काळजी घे तुझी. सम्राटला समजावत अभय बोलला. सम्राटने त्याला मिठी मारली. दूर कारमध्ये बसून असलेल्या आध्याला डोळे भरून पाहू लागला. कार नजरेआड झाली तरी तो तिथे स्टॅच्यू बनून उभा राहिला. डोळ्यात तिच्या परत येण्याची आस, पश्चातापाचे अश्रू, वर्तमान. सम्राट किती वेळ गॅलरीमध्ये उभा होता त्याला कळलेच नाही. सगळं आठवून त्याचे डोळे भरून आले. खूप वाट पाहिली तुझी बायको, पण तू तर तुझ्याच विश्वात रमलीस. आज दीड वर्षांनी तुझ्या समोर आलो, पण तू तुझी अनोळखी नजर छळते आम्हाला. आमच्या चुकीची तू एवढी मोठी शिक्षा देशील वाटलेच नव्हते आम्हाला. रोज मरत जगतो आम्ही, पण कोणाला बोलूही शकत नाही. गुन्हेगार आहोत ना आम्ही तुझे. आबासाहेबही किती प्रयत्न करत आहेत चक्क आमचे स्थळ तुझ्यासाठी पाठवले तर त्यालाही तुझा नकार. खरंच आम्ही एवढे वाईट आहोत का? मान्य, विक्रम खूप चांगला होता, त्याच्यासारखे आम्ही नाही. प्रत्येक व्यक्ती वेगळा असतो ना गं. आमचे प्रेम खूप आहे तुझ्यावर. असे कसे तुला एकटीला सोडणार आम्ही? माहीत आहे तुला खूप त्रास होईल, पण आपले लग्न झाले तेव्हाही तू विक्रमवर प्रेम करतच होती आणि आत्ताही तू तिथेच आहे. आपण परत एकदा नव्याने सुरुवात करू. आम्हाला खात्री आहे आमचा स्वीकार करशील तू. सम्राट स्वतःशीच बडबड करू लागला. नुसत्या विचारानेच त्याच्या ओठावर हसू फुलले. आत येत त्याने बेडवर अंग टाकले. आध्याला बघण्याच्या ओढीने त्याला झोप येणे अशक्यच होते. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.